काही मराठा समाज बांधव हे मुक्कामाच्या दृष्टीने आझाद मैदानावर आलेले आहेत आणि आपण पाहू शकतो की रात्रीचे दोन वाजलेले आहेत आणि आझाद मैदानावरती मराठा बांधव जे आहेत ते अ, मुक्काम करतायत. आपल्यासोबत काही मराठा तरुण आहेत. अ,
सरकारी नोकरी किंवा अन्यत्र मार्ग शोधणं आणि त्याच्यामध्ये उतरणं भागच पडलेलं आहे.
हं.
आणि त्यासाठी आता हे प्रयत्न करणे, आता भरपूर प्रमाणात चालू असलेले पेपर वगैरे यांचंही बघता मेरिट स्कोअर आणि हे आपल्या होणाऱ्या कमी जास्त जागा यामध्ये कुठंतरी आरक्षण घेऊनच आपण हे करू शकतो असं वाटायला लागलेलं आहे.
हं. काय शिक्षण झालं?
माझं बी ए झालेलं आहे साहेब.
बी ए झालंय.
हो.
मग मोर्चात आले आरक्षणाच्या मागणीसाठी?
हो. हो.
कुठून आले तुम्ही?
संगमनेर.
कशासाठी आले?
आरक्षणाचा.
काय शिक्षण झालं?
बी कॉम.
नाव काय?
Abhishek Sable.
अभिषेक. काय करताय सध्या?
मी सध्या एच डी एफ सीमध्ये होम फायनान्स.
एच डी एफ सी बँकेत जॉब करताय?
हो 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 सर.
मग आरक्षणासाठी आझाद मैदानात रात्रीच्या दोन वाजता बसले? बरोबर.
जी अपॉर्च्युनिटी आपल्याला गव्हर्मेंटमध्ये आहे, जी आपल्याला भेटू शकते, ते आपल्याला भेटत नाही आहे.
बरोबर.
त्या गोष्टीसाठी इथे यावं लागतं.
हं. काय सांगाल आता एवढे मोठे लोक आलेत म्हणून जरांगे पाटलांसोबत?
की आपल्याला शंभर टक्के आरक्षण भेटायला पाहिजे.
भेटायला पाहिजे.
हो.
ऐकणार सरकार?
शंभर टक्के.
कुठून आले?
सर, मी नगर जिल्ह्यातून संगमनेर तालुक्यातून आलो आहे. माझं नाव अतुल गुंजाळे आणि मी एक मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जॉब करतो आहे. पण ॲक्च्युली आता माझा एम बी ए झालं आहे, पण मी ह्यासाठी इथं आलो की सर, मी एम बी एची दोन लाख रुपये फी भरून मी कर्ज काढलं, माझ्या आईवडिलांनी मग भरले. जर मी दोन लाख फी भरली आणि बाकीचे दहा हजार, पाच हजार, पंधरा हजार फी भरतात ते, तर हा कुठंतरी जो भेदभाव आहे हा एक तर कुठंतरी मतलब म्हणजे सगळ्यांना समान झाला पाहिजे किंवा ज्या त्याच्या आरक्षणानुसार ज्यांना भेटतोय तो बी हक्क आम्हाला आमच्या आरक्षणानुसार भेटला पाहिजे. भले की आता मी माझ्या जॉबला मी सेटल आहे, पण माझ्या येणाऱ्या पिढीत किंवा जे अजून आमच्यातले जे काही तरुण आहे सध्या ते तर अजून बेरोजगाराचे, भले की कोणाला काहींना जॉब नाही, तर ते जॉब का नाही याच्यावर बी सरकारने एकदा विचार केला पाहिजे. कारण आता त्यांना ते आरक्षण मिळत नाही ना कुठली फीमध्ये सवलत मिळत नाही, मग याच्यातून एक सुशिक्षित बेरोजगारी पण तयार होती सर.
याच्यासाठी सरकारला संदेश देण्यासाठी आझाद मैदानावर आले?
हो, आझाद मैदान आलोय सर. आणि जरांगे पाटलांना यासाठी सपोर्ट आहे की त्यांची कुठली पार्श्वभूमी नसताना राजकारणाची ते आज एक तळागाळातले नेते असून त्यांनी आज एवढा सर्व मराठा समाज एकत्र केला आहे. ते खूप मोठी म्हणजे सरकारसाठी एक ऑपॉर्च्युनिटी म्हणजे त्यांनी दाखवून दिलं की एवढा समाजला एकत्र आला आहे तर उद्या तो काही पण करू शकतो. पण आता सध्या जे वातावरण आहे ते एकदम शांततेत चाललंय. सरकारने लवकर आमच्या काही मागण्या त्या पूर्ण कराव्या एवढीच आमची सरकारला विनंती, बाकी काही नाही सर.
बर, कुठे कुठून आलायस?
लातूर जिल्ह्यामधून, निलंगा तालुक्यामध्ये गाव आहे माझं नेलवाड म्हणून.
लातूर.
मी तिथं गावाकडनं पण भरपूर आलेत, पण त्यांनी वाशीमध्ये आहेत वाटतं.
हं, किती आलेत गावाकडून?
मी एकटाच इथं आझाद मैदानावरती आलोय मनोज जरांगे पाटील यांना सपोर्ट करण्यासाठी.
हं. बर.